तर नाशिक जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्ष उपाध्यक्षांनी निवड झाल्यानंतर शिवसेनेचे राज्यमंत्री दादा भुसे यांनी हा जनतेचा कौल असल्याची प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांच्याशी संवाद साधला आमचा प्रतिनिधी सागर वैद्यने.
नाशिक जिल्हा परिषदेच्या सभागृहात आज बाळासाहेब ठाकरे आणि सोनिया गांधी यांच्या जय जयकाराच्या घोषणा एकाच वेळेस निनादल्या. सेनेचे राज्यमंत्री आत्ता माझ्यासोबत. दादाभाऊ, खरं तर हे यश जिल्हा परिषदेत पंधरा वर्षानंतर मिळाले, राष्ट्रवादीची सद्दी संपली.
नाही, विजय हा पचवता आला पाहिजे. कोण संपलंय, कोण काय झालंय या विषयावर मी काही इतका मोठा नेता नाही, परंतु नाशिक जिल्ह्याच्या जनतेने कौल ऑलरेडी दिलेला होता. सर्वात जास्त संख्या पंचवीस अधिक एक ही शिवसेनेच्या सदस्यांची होती आणि त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे शिवसेनेचा अध्यक्ष नाशिक जिल्हा परिषदेवर होणार हे नाशिक जिल्ह्याच्या जनतेने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं होतं आणि म्हणून उद्धवजी ठाकरे साहेबांच्या वतीने त्यांनी शुभ संदेश दिलेला आहे. मी नाशिक जिल्ह्याच्या तमाम जनतेचा आभार व्यक्त करतो आणि नाशिक जिल्ह्याच्या जनतेच्या विकासाच्या या संदर्भातल्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या निश्चितपणे पूर्ण केल्या जातील. मी या निमित्ताने आश्वस्त करू इच्छितो.
पुढचे पाच वर्ष ही युती असंच राहील का? हे बहुमत आहे असंच राहील?
नाही, पुढच्या पाच वर्षाच्या दृष्टिकोनात या संदर्भात विचारविनिमय करून ऑलरेडी निर्णय केलेला आहे. युती अशीच राहील.
काँग्रेसच्या नेत्यांच्या सदस्यांच्या डोक्यावर आज आम्ही भगवे फेटे पाहिले, हे परिवर्तनाचं चित्र आहे का?
नुसतं डोक्यावर भगवे फेटे हा महत्वाचा विषय नाही, मनात, हृदयात, मेंदूमध्ये सुद्धा भगवा महत्वाचा आहे.
अपेक्षा आहे की आपण बघू शकतो हे सूचक होतं. येणाऱ्या काळामध्ये पाच वर्ष काँग्रेस, शिवसेना आणि माकपची ही युती अशाच भगव्या विचारांनी चालेल अशी अपेक्षा राज्यमंत्री दादा भुसे यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरामन किरण कटारे सह सागर वैद्य, ABP MAJHA, Nashik.